सकाळी सकाळी ही गोष्ट करताय, मग नक्की तुमचं वजन वाढणार आणि वाढलेलं वजन कमी होणार नाही. नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. आपल्यापैकी प्रत्येकासाठी दिवसाची सुरुवात ही एकदम परफेक्ट झाली पाहिजे आणि वजन कमी करण्याच्या वेट लॉस जर्नीच्या वाटेवर जर तुम्ही असाल तर ही गोष्ट सकाळी उठल्यानंतर अजिबात करायची नाही. कोणती? उठल्या उठल्या मोबाईल हातात घ्यायचा नाही, उठल्या उठल्या वर्तमानपत्रही वाचायचं नाही, उठल्या उठल्या टी व्ही लावून तोही बघायचा नाही. याला कारण काय? तर जेव्हा आपण सकाळी उठल्या उठल्या अशा गोष्टी करतो की ज्यामुळे तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी येते, तुमच्या मनामध्ये अनेक वेगवेगळे विचार येतात आणि तुमचं मन शांत राहत नाही. त्यामुळे तुमची कॉर्टिझोलची पातळी म्हणजे स्ट्रेस हार्मोनची पातळी ही वाढायला सुरुवात होते आणि मग ही वाढलेली कॉर्टिझोलची पातळी दिवसभरात तुमचं वजन वाढवते. मग तुम्ही म्हणाल, आम्ही सकाळी उठल्यावर करायचं काय? सकाळी उठल्यानंतर मस्तपैकी दीर्घ श्वसन करायचं, थोडेसे स्ट्रेचेस करायचे आणि दहा मोजून डीप ब्रीथ्स घ्यायचे, खोलवर श्वास घ्यायचे. शक्य असेल तर सूर्याकडे एकटक बघत राहायचं, सूर्याचं ऊन अंगावर घ्यायचं आणि निसर्गाच्या सानिध्यात जायचं. हो, अगदी एक छोटंसं कुंडीतलं रोपटं जरी तुमच्या घरी असेल तरी त्या रोपट्याला हळुवारपणे हात लावा, पाणी भरपूर चेहऱ्यावर मारा, सूर्यप्रकाशाचा तुम्हाला स्पर्श होऊ द्या, शक्य असेल तर हिरव्या गवतावर पावलं ठेवा, डोंगराकडे बघा, निळ्या आभाळाकडे बघा आणि यामुळे तुम्ही निसर्गाच्या जवळ जाता आणि तुमची कॉर्टिसॉलची पातळी वाढत नाही, वाढली असली तर कमी होते आणि त्यामुळं इथूनच खरी तुमच्या वेट लॉस जर्नीला सुरुवात होते. त्यामुळे नक्की दिवसाची सुरुवात अशी सुंदर निसर्गाच्या सानिध्यात करा आणि वजन कमी करा. या आणि अशा स्टेप्ससाठी मला फॉलो करत राहा डॉक्टर प्रिया Sneh Clinic या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.